अरे खेकडे आणल्यात कातकऱ्यांकून बघ, आपल्या वड्याचे आहेत. मस्तपैकी रसा बिसा बनव, फ्राय बीर बनव, एकदम खेकडे भारी आहेत बघ, कडकमध्ये बनव.
कुठे मिळल्या तुम्हाला एवढ्या काळ्या खेकड्या चांगल्या? हा, भरपूर खेकड्या मिळल्यात.
कातकऱ्यांकून आणले रे. हा.
चांगल्या काळ्या पाटीच्या खेकड्या आहेत.
हा,
चांगला कडक रस्सा बनवते.
बघ खेकड्या घेते.
भरपूर खेकड्या आहेत, चांगल्या आहेत काळ्या पाटीच्या.
त्यांची नांगी होती, नांगी आई.
पाटीच्या मोठ्या आहेत चांगल्या खेकड्या.
ती बादली बघ.
चांगली घाण काढा.
हो, चांगलीच काढणार आहे घाल. तुम्ही पण करा, चांगले नाहीच व्यवस्थित करा.
लय निबार आहेत, मोडत नाहीत.
आता ते खेकडेच आहेत. हा, वड्याच्या खेकड्याशिवाय चव नाही.
कधी पण या आपल्याला पुणेकरांना कधी बी खेकड्या मिळू शकतात ताज्या वड्याच्या, आणि ताजे बनवून आम्ही देणार लगेच तयार, देखता देखती. झाल्या खेकड्या नीट करून आता.
बघा खेकड्याच्या पेंद्या, हे घ्या, हे खेकड्यांचे नांगोडे, हे घ्या, हे बघा मेंदू घ्या, रश्श्याला चांगली चव येते इथं. नांग्या वाटून घ्या आणि त्याच्यात टाकाय जरा.
हे का ह्या नांग्या मी आता काढीते. ह्या नांग्या पाटेवर घेणार, गाळणीने गाळणार आणि त्याचा जिथे रसा निघन तो गाळून रशामध्ये वाटणार. मग ते रशाला खूप टेस्ट येते त्याची ह्या नांग्यांनी.
आपल्याकडे सगळं आपण पाट्यावरच करतो.
हो, पाट्यावर वाटतो आम्ही सगळं, मसाले बिसाले सगळे.
अरे वा वा,
बाजरीच्या भाकरी संग खूप असं फुरकून भाकरी चुरून खात्यात, नाही खूप त्यांना चव लागते, त्याच्यामुळे ती खूप खेकड्याचा रसा मागतात अशा ठेचून.
अरे जबरदस्त, एक नंबर. आणि चोथ आपण फेकून देतो.
स्वतः हे फेकून द्यायचं.
आत्याबाई बुडी घेऊन पातीला चुलीवर ठेवलंय.
मी आता काळ्या रश्श्याची खेकड्याची भाजी बनवते. तेल वतते, सुरवे तेल. ह्यो आमचा काळा मसाला घरी बनवलेला आहे पाट्यावर. ह्यो काळा मसाला आमचा घरी बनवलेला. हळद टाकते, मीठ चवीनुसार टाकते,
मेंदू.
मेंदू.
मेंदू टाकते. हे मेंदू टाकले चवीसाठी. खेकड्या टाकते, पेंदे, नांगुडे. आणि हे आपण पाट्यावर ठेचलेलं नांग्या त्या रशासाठी होती ते.
सासूबाई धरा अजून पाणी.
बस का सुनबाई एवढं का अजून बनवायची भाजी?
बस झाले.
झाकण ठेव आणि कडू दे.
हो सासूबाई.
चांगली कडली की मग उतरा.
हो सासूबाई.
हे का पुणेकर कधी बी या, ताजा ताजा रसा बनवून काळ्या खेकड्याचा काळ्या मसाल्यामध्ये बनवून देणार, चमचमीत रसा हा चुलीवर बनवून देणार, समोरासमोर देणार बनवून.
खेकड्याचा रस्सा झालाय आता तयार, उतरून घेऊया. आता आपण खेकड्याचा फ्राय बनवूया. त्यासाठी मी चुलीवर कढई ठेवते. आता तेल टाकून घेऊया आपण. आणि आपण खेकड्यांना हळद मीठ लावून ठेवलेलं आहे. आपले काळा मसाला टाकूया. त्याच्यामध्ये खेकड्याचा मेंदू टाकूया, मसाले टाकूया. हा आपला काळा मसाला, हळद, चवीनुसार मीठ आणि हे सर्व हलवून त्याच्यामध्ये मॅग्नेट केलेला खेकडा टाकूया. खेकडा चांगला हलवून त्याच्यावर आता झाकण ठेवूया खोलल्यावर. आता आपण कढईवरचं झाकण काढूया. वरनं कोथिंबीर टाकूया. झाले आपल्या काळ्या मसाल्यातले खेकड फ्राय. आता आपण थाळी लावून घेऊया.
खेकड्याचा रसा वस्ते भरते काळ्या.
खेकड फ्राय भरतीये काळ्या मसाल्यातला. नाही इथंच फोडते आता वर. कशाला?
हो का, गरम गरम भाकरी.
आणि कांदा लिंबू आणि आपला घरगुती इंद्रायणी राईस. शिवमल्हारची खेकडा थाळी रेडी आहे. या खायला चला शिवमल्हार हॉटेलला, खडकवाडी, रामनगर. पत्ता खाली दिलेलाच आहे. धरा तुम्ही आता ट्राय करा.
मंडळी ट्राय करूया. मंडळी इथे खेकडा आहे. गरम गरम जबरदस्त टेस्टला आहे. ट्राय करूया. हा जबरदस्त जबरदस्त खेकड्याची मजा आहे. तुम्हाला मंडळी खेकडा खायचा असेल तर इथं ते शिवमल्हार नक्कीच आलं पाहिजे. जबर आहे. इकडे सुक्का पण दिलेला आहे. आपण यांची काळा मसाल्याची स्पेशल जी टेस्ट आहे ती युनिक आहे. इकडे तुम्ही पाहू शकता काळा रसा तयार झालेला आहे. सुपर. या मंडळी इथे खाली पत्ता दिलेला आहे, ट्राय करा. स्पेशल खेकडा थाळी ऑर्डर करा आणि मजा घ्या. इथं तुम्हाला हॉटेल दिसतील पण याची जी चव आहे ना ती खूप रेअर आहे, युनिक आहे.